आज ब्रदर्स डे आहे. आपल्या सांगली जिल्ह्यातील नेत्यांचा भाईचारा नेमका कसा आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. घर सामान्य माणसाचं असो वा राजकीय नेत्याचं, बंधुत्वाचे रंग सर्वत्र सारखेच दिसतात. कधी कधी प्रेमाचं भांडण, कधी मायेचा ओलावा, कधी आधारवड तर कधी त्यागाचं पाऊल टाकत नात्याचा हा प्रवास अखंड सुरू असतो. बदलत्या सामाजिक परिस्थितीत भाऊबंदकीचा राक्षस मोठा होत असला तरी बंधुत्वाच्या अवकाशापुढं तो खुजाच ठरतो. जिल्ह्यातील राजकारण्यांचे विश्व बंधुप्रेमांच्या कहाण्यांनी व्यापलेलं आहे. अपवादात्मक ठिकाणी संघर्षाचे काटेसुद्धा दिसून येत आहेत. उद्योग, व्यवसाय, सहकारी संस्था, शेती असे भक्कम आर्थिक स्रोत निर्माण केल्यानं अनेक नेत्यांनी राजकारणात घट्ट पाय रोवले आहेत. संस्था, उद्योगाची धुरा खांद्यावर घेणाऱ्या त्यांच्या बंधूंमुळं जिल्ह्यातील बहुतांश आमदारांना राजकारणात घट्ट पाय रोवून उभं राहता आलं. त्यांच्या राजकारणातल्या यशामागं बंधूंचं योगदान महत्त्वपूर्ण ठरलं आहे. राष्ट्रीय बंधू दिनानिमित्त आमदारांच्या बंधुप्रेमावर टाकलेला हा प्रकाश झोत. जयंत पाटील. जयंत पाटील यांचा बंधुभाव. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील व त्यांचे थोरले बंधू भगतसिंह पाटील यांच्यात कमालीचा प्रेमभाव दिसून येतो. शैक्षणिक व सहकारी संस्थांचा भार भगतसिंह सांभाळत आहेत. राजकीय पदांवर त्यांनी कधीही दावेदारी केली नाही. आता सुरेश खाडे यांचं दास प्रेम बघूया. माजी पालकमंत्री व मिरजेचे भाजपचे आमदार सुरेश खाडे यांना अशोक व दत्तात्रय असे दोन मोठे भाऊ होते. दत्तात्रय यांचं निधन झालं असून आता दोघे भाऊ एकत्र असतात. तिन्ही भावांच्या आद्याक्षरानुसार त्यांनी दास नावाची संस्था स्थापन केली. यावरून त्यांच्या भावाभावांमधील प्रेमाचं भावविश्व दिसून येतं. सुहास बाबर यांना अमोल साथ आहे. खानापूर मतदारसंघाचे शिंदे सेनेचे आमदार सुहास बाबर यांना त्यांचे मोठे भाऊ अमोल बाबर यांची साथ आहे. राजकीय कार्यकर्त्यांचा संच, जनसंपर्क तसेच संस्थात्मक स्तरावरची सर्व जबाबदारी अमोल बाबर सांभाळतात. गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांच्या जोडीचं बंधुप्रेम म्हणजे जत भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर व त्यांचे मोठे बंधू ब्रह्मानंद दोघंही राजकारणात सक्रिय आहेत. जिल्हा परिषदेत सभापती म्हणून ब्रह्मानंद यांनी काम केलं. गोपीचंद यांच्या कार्यकर्त्यांचा संच सांभाळण्याचं कामसुद्धा तेच करतात.
आता गाडगीळ बंधूंनी आपला भाईचारा कसा जपलाय? तर सांगलीतील भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांचे लहान बंधू गणेश गाडगीळ यांनी नेहमीच संस्थात्मक जबाबदारी सांभाळत भावाला राजकारणात साथ दिली. दोन्ही भावांमध्ये चांगला समन्वय दिसून येतो. तर खासदारांनी सुद्धा भावाला साथ दिलेली आहे. वसंतदादांचे नातू खासदार विशाल पाटील यांना त्यांचे बंधू प्रतीक पाटील यांची साथ आहे. दिवंगत खासदार प्रकाश बापू पाटील यांच्या पश्चात राजकीय वारसा प्रतीक पाटील यांना लाभला होता. त्यांनी केंद्रीय राज्यमंत्रीपदापर्यंत मजल मारली, पण अचानक कनिष्ठ बंधू विशाल यांच्यासाठी ते राजकारणापासून दूर झाले. निवडणुकांच्या काळात पडद्यामागची सर्व सूत्र प्रतीक पाटील सांभाळत असतात. नायकवडी बंधूंमध्ये संघर्ष. मिरजेतील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इद्रिस नायकवडी यांचे मोठे बंधू माजी नगरसेवक अय्याज नायकवडी पूर्वीपासून काँग्रेसमध्ये आहेत. दोघांमध्ये सतत राजकीय संघर्ष दिसून आला. राजकारणात प्रदीर्घ काळापासून त्यांच्या वाटा वेगळ्या आहेत. खासदार विशाल पाटील यांच्यासह जयंत पाटील, सुरेश खाडे, सुहास बाबर, गोपीचंद पडळकर, इद्रिस नायकवडी हे सारे आमदार घरात धाकटे आहेत. यातील खासदार व चार आमदारांच्या थोरल्या बंधूंनी पडद्यामागं राहण्याचा निर्णय घेतल्यानं धाक धाकट्यांकडे नेतृत्व आलं आहे.